आपल्या आदिवासी क्रांती दलाचा हा आज पहिलाच बाईट आपण इथे शेअर करतोय आणि हा जास्तीत जास्त स्प्रेड व्हावा अशी आमची इच्छा आहे. कोविड-19ने आपल्या भारतात नव्हे तर जगभरात खूप मोठ्या प्रमाणात त्याचा इफेक्ट झालेला आहे. परंतु आता याच्या पुढचं पाऊल आपण उचलून टाकायचं आहे, कारण आपण गरीब आहोत ही सगळ्यांना जाणीव आहे. आणि काही लोक होऊन गरीब होण्याचं दाखवतात, पण त्यांच्याकडे भरपूर काही पडलेलं आहे. आणि ही साखळी आपल्याला आता इथून पुढे ब्रेक करायची आहे. आपल्याला नवीन काहीतरी आपलं स्वतःचं हित स्थापन करायचं आहे. म्हणून मी सगळ्यांना विनंती करतो की आपले सर्वांनी हा एक विचार केला पाहिजे होता की आजपर्यंत आपल्या आदिवासीचा कोणाचाही मोठ्या प्रकारचा उद्योग व्यवसाय कुठेच अजून स्थापन झालेला नाही. परंतु आपण फक्त एकच बघतो की आपल्याला चार पैसे कुठून येतील. आपण शेठ व्हायच्या मागं कधीच लागत नाही किंवा उद्योजक बनायच्या मागे कधीच लागत नाही. आता बरेच समूह असे आहेत की ते एकमेकांना मदत करतात आणि पुढे जातात. परंतु आता आपलाच हा उद्योग व्यवसाय बनवण्याचा या मी असा विचार केलेला आहे की आपण vinodbhau Bhosale, प्रतीक साळवे आणि आमचे अजून बरेच मित्रमंडळी याच्यात उपस्थित राहतील, सहभाग घेतील आणि प्रत्येकाला तंतोतंत उत्तरोत्तर वाढ होत जावी, मदत मिळावी या धोरणाने आज आम्ही हा विषय ठेवतो आहे की आपण उद्योगधंद्यांकडे वळत जावं, स्वतः मालक बनावं. आणि आत्तापर्यंतचे बरेच असे राजकारणी येऊन गेले, फक्त त्यांचा स्वतःचा फायदा पाहिला, स्वतःची खळगी भरायचा त्यांनी प्रयत्न केला. परंतु आता ही गोष्ट आपण कुठेतरी थांबवली गेली पाहिजे, आपल्याकडूनही जनतेची सेवा झाली पाहिजे. म्हणून आम्ही आता तरुणांनीच हा विडा उचलला आहे की आपण आपल्या समाजाला कुठेतरी नवं स्थान द्यावं. प्रत्येक वेळेस होणार काय, राजकारण आलं, मतदान आलं की दारापर्यंत येणार, परत आपला विचार नाही वर्ष किंवा त्यांचे जितके वर्ष असतील, 5 वर्ष, 3 वर्ष जे काय असेल. पण आता ह्या दलाच्या माध्यमातून आपण सर्वात मोठे उद्योगधंदे स्थापन करणार आहोत. त्याच्यासाठी vinodbhau Bhosale पुढचं मार्गदर्शन करतील.
जय आदिवासी, जय भीम. मी विनोद भोसले. मार्गदर्शन करायचं म्हणणं रघुभाऊ, मी एवढंच सांगेल, जे मुलं आपले बेरोजगार आहेत, ज्या मुलांना म्हणजे असं वाटतंय की मी फक्त कामाला जाऊन 300 रुपये रोज देऊन मी सुखात आहे, हा जो त्यांची जी मेंटॅलिटी, जी जो जो पूर्वीपासून आलेला जो विचार आहे, ती विचारसरणी आपल्याला बदलवायची. म्हणजे आत्तापर्यंत आपले आपले मुलं फक्त एवढाच विचार करतात, मी या भाऊच्या इथं कामाला गेल्यानंतर 300 रुपये येणार, हप्त्याला माझे 3000 रुपये येणार आणि 3000 रुपये आल्यानंतर माझी फॅमिली एकदम सुखात हप्ताभर चांगलं राहणार, परत मी कामाला जाणार. म्हणजे दिवस दिवस हेच चालणार, पिढ्यानपिढी हेच चालणार. मग आपण गुलाम होणार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक वाक्य आहे, गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या म्हणजे तो बंड करून उठेल.
सगळ्यात मेन मुद्दा, याच्या त्याच्या पाया पडण्यापेक्षा आपण स्वतःचा जर उद्योग व्यवसाय सुरू केला तर आज मला सांगा, जर तुम्ही ठीक आहे पहिल्या दिवशी तुम्हाला अपयश आलं, पहिल्या दिवशी तुम्हाला 100 रुपयेच रोज पडला, पण निश्चितपणे त्या 100 रुपयाच्या पुढं नक्कीच काही दिवसांनी 1000 लागणार आहे, हजाराचे 1 लाख रुपये लागणार आहे.
1000.
म्हणजे एका दिवसाची तुमची कमाई कधी कधी 1 लाख रुपये होऊ शकते. जो महिन्याला तुम्ही जो इन्कम तो पाडता उद्योग व्यवसायाच्या मार्फत, जर हाच जर तुम्ही विचार केला की आपले मुलं कुठंतरी कुठंतरी सेटल व्हावा, हा विचार जर तुम्ही जर केला तर आपल्या समाजाची कुठंतरी उन्नती होईल, प्रगती होईल. आणि आपल्या आपल्या समाजाला आजपर्यंत या लोकांनी फक्त नशाधीन करून ठेवलेलं आहे आणि नशाधीन करून आपल्या मुलांना काही गांजा, चरस, गुटखा, बिडी, काडी याच्या अधीन करून, सेवनाच्या अधीन करून आपल्या मुलांचे मेंदू भ्रष्ट करून ठेवलेले आहे. तर त्याच्याकरता हा सगळ्यात मेन मुद्दा आपले जे मुलं आहेत त्यांचे ब्रेन जे आहेत आपल्याला ते क्लिअर करावं लागतील. म्हणजे जे त्यांच्या आपण म्हणते नाही तुम्ही कामाला जाऊ नका, निश्चितपणे तुम्ही कामाला जा, पण जर कामाला जात असताना त्या ठिकाणचा मालक जर त्यांना दारू वगैरे सेवन जर पाजत असेल तर त्याचे कान उघडायचं काम आपण आपल्या दलाच्या मार्फत करण्याचं काम हे यावा. काय वाटतं प्रतीक भाऊ तुम्हाला?
बरोबर आहे.
बरोबर आहे का नाही?
बरोबर.
जर आपण जर अशा मुवमेंट जर राबू तर कुठेतरी समाजाला पण वाटेल की नाही काहीतरी वेगळं आहे. ठीक आहे, आपला निर्णय एकदम तडकी फडकीचा निर्णय राहतो. ज्या ठिकाणी अन्याय दिसेल त्या ठिकाणी आपले कार्यकर्ते लगेच धावून जातात, त्या व्यक्तींना न्यायच मिळवून देतात. आपण कोणाकडून कुठल्याही प्रकारची आशा वगैरे काय बाळगत नसेल, जर कोणाला काय वाटत असेल की आमच्या घरी प्रॉब्लेम्स आहे, आमच्या दवाखाना आमचा पेशंट अडलेलं आहे किंवा आम्हाला दवाखान्यामध्ये इथं अशा असे एवढी एवढी फी भरायची, तर तुम्ही दलित आदिवासी क्रांती दलाच्या कुठल्या पण कार्यकर्त्याला येऊन भेटा. तुम्ही रघु भाऊंना भेटा, प्रतीक भाऊंना भेटा, वैभव भाऊ निकाळेंना भेटा, संदीप भाऊ सोनवणेंना भेटा, चंद्रकांत भाऊ माळी यांना भेटा, अनेक कार्यकर्ते त्यांना येऊन भेटा. तुम्ही फक्त त्यांच्या कानावर टाका की अशा अशा ठिकाणी प्रॉब्लेम होतोय, त्या ठिकाणी निश्चितपणे न्याय देण्याचं काम दलित आदिवासी क्रांती दलाच्या मार्फत करण्यात येईल आणि 100% कामच नाही तर तुम्हाला मदत पण त्या ठिकाणी केली जाईल.
बरोबर.
म्हणजे आपल्याकडे हे नाही, आपण मदत कशी, म्हणजे माझ्याकडे जास्त आहे म्हणून मी मदत करतो असं नाही, तर आपला एक परिवार आहे, दलित आदिवासी क्रांती दल हा एक आपलं घर आहे आणि आपल्या घरातून आपलं एक काम आहे, आपल्या भावाला पुढं न्यायचं काम आणि भावाला मदत करायचं काम आपण करणार आहे.
मदत कर.
म्हणजे सगळ्यांमध्ये हे थेंब थेंब साचे तळे, एक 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 रुपया जरी जमा केला आपण तरी रघुभाऊ 15-15 हजार रुपये जमा होत्या, एक एक रुपया आपण जमा केला तर.
मोठी कमी. बरोबर. बरोबर.
तर मी म्हणतो तर प्रत्येकाने 100-100 रुपये जमा केले तर किती पैसे निर्माण होतील. म्हणजे आपण एका मुलाला कुठं
1,50,000 रुपये
1 लाख.
1.5 लाख रुपये तयार होतात आणि 1.5 लाखामध्ये आपण कमसे कम एका एका मुलाला 30-30, 35 हजार रुपये जरी दिले
तयार होतात.
दिले.
तरी स्वतःचा ते स्वतःचा व्यवसाय हे करतील.
व्यवसाय सुरू करतात.
पण मग असे मुलं हे करा की जे मुलं स्वतःचं म्हणजे एज्युकेटेड मुलं आहेत नाही का, म्हणजे आपण सर्वानुमते हे करू, ठीक आहे ना. हे बघा, तुम्ही व्यसन करताना दारू प्या, हे करा, ते करा, तिकडं पैसे अटकवल्यापेक्षा इकडं पैसा इन्व्हेस्ट करा, इकडे इन्व्हेस्ट करा, तुमच्यामुळं
बरोबर ना.
बरोबर.
एका परिवाराचा फायदा होतो. एका परिवाराचा फायदा झाला म्हणजे त्याची फॅमिली सेटल होती, तो कशाला याच्या त्याच्या
बरोबर.
बरोबर.
बांधावर जाईल.
जर आपण आपल्या मुलांची कुठेतरी बाजू जर भक्कम करून दिली तर याच्या त्याच्या अंडरमध्ये कोणी जाणार नाही, हे निश्चितपणे मला सांगायला पण बरं वाटेल.
जाणार नाही.
आणि आपल्या दलामार्फत जर असं काम होत असेल तर प्रत्येक पदाधिकाऱ्यांना अभिमान पण वाटेल, नाही का.
बरोबर आहे.
अशा प्रकारचं काम इथं राबवण्याचा प्रयत्न दलित आदिवासी क्रांती दलाच्या मार्फत होणार आहे. आणि प्रत्येक भाऊ तुम्ही दोन शब्द मांडावे असे आम्हाला पण एक हे पण मग
नाही नाही नाही, रघुनाथ जेच हे करतील त्यांना बोलतो.
म्हणजे ज्यांनी आम्हाला अनुमोदन दिलं त्याबद्दल हा मेसेज जास्तीत जास्त
संतोष संतोष भाऊंचं पण थोडंसं हे करा त्याच्यात.
नाही काय नाही.
जास्त संतोष भाऊ
बर्डे.
बरोबर.
संतोष भाऊ बर्डे यांनी खूप मेहनतीनं कॅमेरा आमच्या समोर पकडलेला आहे आणि नाही का, आणि त्यांचं सगळ्यात मोठं योगदान आहे त्यांचं पण हा
बरोबर.
चांदुरी गोदाकाठ त्यांच्या स्वाधीन करू आपण.
मेसेज त्यांच्या हा बरं ठीक आहे.
ते सांभाळतील.
चांदुरी गोदाकाठ हा त्यांनी सिन्नर तालुक्यामध्येच येतं ना, सिन्नर तालुका
सिन्नर
निफाड तालुका येतो.
त्यांनी निफाड आहे का तर?
निफाड तालुका, निफाड तालुका येतो.
हा, निफाड तालुका.
हा निफाड तालुका त्यांनी ते तिकडं संपूर्ण संपूर्ण त्यांनी मांडावं आणि संपूर्ण जी फळी तिकडे त्यांनी निर्माण करावं. संतोष भाऊंना मी एक आव्हान देऊ इच्छितो. तर संतोष भाऊ, आपल्याला जर कोणी आड येत असेल तर आपली भूमिका एकच असेल की समोरच्याला गाडायची आणि तोडायची भूमिका दलित आदिवासी क्रांती दलाच्या मार्फत केल्या जाणार आहे. आम्ही अन्याय सहन पण करणार नाही आणि करून पण घेणार नाही. आम्ही दलित आदिवासी क्रांती सेनेच्या दलित आदिवासी क्रांती दलाच्या मार्फत हा राबवण्याचा एक अजेंडा या ठिकाणी गाडत आहे आणि गाडणारच आहोत निश्चितपणे. आजपर्यंत ज्या ज्या राजकारणी भाडव्यांनी आमचा वापर केला त्या भाडव्यांचा आम्ही निश्चितपणे त्यांचा पाया उपसून टाकण्याचं काम दलित आदिवासी क्रांती दलाच्या मार्फत करणार आहेत. आणि निश्चितपणे, कारण आम्ही कुठल्या राजकीय संघटनेला किंवा कुठल्या पक्षाला पाठिंबा वगैरे दर्शवत नाही आहेत, नाही का. जो रक्ताचं पाट वाहतो अशा व्यक्तींसाठी आम्ही निश्चितपणे काम करणार आहेत. आणि 100% ज्या ज्या व्यक्तींना अन्याय आणि वाटत असेल, ग्रस्त वाटत असेल, त्या त्या ठिकाणी दलित आदिवासी क्रांती दलाचे प्रत्येक कार्यकर्ते धावून येतील आणि त्या व्यक्तीला न्यायच मिळवून देतील, हे मी जाहीरपणे आणि प्रकटपणे सांगू इच्छितो. अनेक ठिकाणच्या संघटना आणि पक्ष आपल्याकडे येण्याचा प्रयत्न करत आहे रघुभाऊ. मग या संघटना जरी आपल्याकडे येत असतील तर याच्यामार्फत आपण समाजाचा कसा विकास होईल, या विकासाच्या माध्यमातून आपलं ध्येय धोरण फक्त एकच असेल. आपलं ध्येय धोरण आपल्या लोकांना न्याय आणि प्रत्येकाला कुठेतरी रोजगार मिळावा या उद्दिष्टानेच आपण काम करणार आहे. आणि जरी अनेक संघटना आपल्याकडे येत असतील तर संघटनेच्या मार्फत ज्या लोकांना जमिनी नसतील तर त्यांनी जमिनी मिळवून देण्यात यावा.
त्यांना जमीन
म्हणजे नाही का, जे आतापर्यंत जमिनींपासून सुद्धा वंचित ठेवलेलं आहे, म्हणजे काही लोक असे त्यांना स्वतःची जमीन असून
हम्म.
जमीन आहे, रस्ता येत नाही.
त्यांना कसता येत नाही, अशी पण काही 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 ठिकाणी हे झालेली आहे. तर अशा ठिकाणी पण न्याय देण्याचं
बरोबर आहे.
नाही.
काम आपण दलित आदिवासी क्रांती दलाच्या मार्फत करणार आहे. आमचा जरी आमदार नसता, जरी खासदार नसता तरी चालेल, आम्ही आमदाराची पण फाडतो आणि खासदाराची पण फाडतो आणि मंत्र्याची पण फाडतो, हे आम्ही जाहीर प्रकटपणे सांगू इच्छितो. आणि दलित आदिवासी क्रांती दलाची भूमिका ही रोखठोक असणार आहे. आम्ही कुठल्याच भूलतापांना आणि कोणी आमच्याबद्दल जर गलत मेसेज फॉरवर्ड करत असेल तर त्यांना पण माझा एक म्हणणं आहे आणि सांगणं आहे, तुम्हाला जेवढं काड्या घालायच्या तेवढ्या काड्या घाला, आम्हाला जेवढं बोटं घालायचे आम्ही तेवढं घालण्याचा 100% निश्चितपणे उपयोग करणार आहे.
आणि जे शेतकऱ्यांना फायदा होत नसेल ना, तर त्यांना आपण यंत्रसामग्री पुरवण्याचा प्रयत्न करू.
हा सगळ्यात मेन मुद्दा शेतकरी, सगळ्यात हे शेतकऱ्यांना जी यंत्रसामग्री भेटत नाही शासनाकडून ती भेटल्या जाती, ती पुरवण्याचं कामसुद्धा दलित आदिवासी क्रांती दलाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी करणार आहेत. शेतकरी आत्महत्या का करतो की ज्या वेळेस प्रशासन नालायक असतं, मुळात म्हणजे रघुभाऊ शेतकऱ्यांवर आत्महत्येची वेळच आली नाही पाहिजे.
बरोबर. वेळ चालली नाही पाहिजे, कारण
शेतकरी जर अख्ख्या जगाचा पोशिंदा आहे, सगळ्या महाराष्ट्राला जर शेतकरी पोचतोय, तर शेतकऱ्याची जर या ठिकाणी जर आत्महत्या होत असेल तर या ठिकाणचा सरकार नालायक आहे, या ठिकाणचा प्रशासन नालायक आहे, म्हणून शेतकऱ्याला आत्महत्येची वेळ येते नाही का.
नाही नालायक नालायक करायला शेतकऱ्याला फाशी द्यावं लागते.
आज जर शेतकऱ्याच्या मुलाचा जर विचार केला, अख्खा वास्तविक आता तुम्ही कलेक्टरला एवढा पगार आहे, इंजिनियरला एवढे पगार आहे, मग शेतकऱ्याच्या मालाला का पगार भाव देत नाही?
बरोबर आहे. पगार भाव नाही, हमी भाव देत
बरोबर आहे.
बरोबर आहे का नाही? शेतकऱ्याच्या मालाला तेवढा भाव पाहिजे ना. जर तो जर अख्ख्या जगाला पोसत असेल, मला सांगा शेतकरी ठीक आहे, एक वेळ पोलिसांनी जर काही खाल्लं नाही, आता कलेक्टरने काही खाल्लं नाही, म्हणजे भाजीपाला जर काही कोणी पिकवलंच नाही, हे काय माती खातील का?
पिकवलं असेल. बरोबर.
माती खातील का?
बरोबर ना.
लोक जगतात कसं शेतकऱ्यावर, बरोबर आहे ना?
100%.
शेतकऱ्याच्या याच्यावर लोक जगतात आणि वरतून शेतकऱ्याच्याच नावाने ये.
बरोबर.
आज जर मला सांगा कांद्याला काय भाव देत आहे, ठीक आहे, मध्यंतरी कांद्याला 8,000 रुपये 9,000 रुपये भाव गेला होता, मग जाऊ द्या ना, काय फरक पडत आला?
1000 रुपये. बरोबर.
तुम्ही कलेक्टरचा पगार विचारला कधी? क्लास 1 अधिकाऱ्याचा पगार विचारला का?
तेच ना.
याला 2.5 लाख रुपये काय महिन्याला काय देत्या, काय हे करत्या, त्याला गरज आहे ना.
बरोबर ना.
ती नाही बा, तुम्ही जीवनावश्यकच द्या ना पगार, एवढी पगार
बरोबर आहे.
बरोबर आहे.
द्यायची गरज नाही ना.
गरज नाही.
तुम्ही जर 8,000 रुपये 10,000 रुपये शेतकऱ्याच्या कांद्यावर जर प्रश्न जर उठला, तुम्ही एवढे मीडियावाले इतके हलकट मीडियावाले, कांद्याचा ज्यावेळेस प्रश्न केला त्यावेळेस त्यांचे मुसके दाबेल, बरोबर?
बरोबर.
मुसके दाबले त्यांचे, त्यांचे तोंड दाबले की तुम्ही काय याच्यावर बोलू नका. शेतकऱ्याच्या बाबतीत बोलायचं ठरलं का पाठ दाखवून देता शेतकऱ्याच्या बाबतीत. मग शेतकऱ्याने जर पीकच करायचं बंद केलं, मग हे माती खातील का शेण खातील?
बरोबर.
बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे.
तुमचा चुकत असेल तर मला बोलावं. मला जर निश्चितपणे असं वाटतं जर 8,000 रुपये कांद्याला जर भाव आहे तर निश्चितपणे भाव आहे, कारण की त्याच्यामुळे जर दुसरे जण जगताय, बाकीचे लोक जगताय.
बरोबर. बरोबर.
आता मेथीची भाजी असेल, कोथिंबीर, आता कोथिंबीरला काय भाव चालली, 1-1 2-2 3-3 रुपये जुडी कोथिंबीर चालू आहे. शेतकऱ्यांनी जगावं का मारावं अशी भूमिका त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे.
बरोबर.
जर मला एक म्हणायचं आहे, जर द्या ना तुम्ही शेतकऱ्याला थोडा भाव द्या ना, काय फरक पडत आला? तुम्ही जर इतके कोट्यानी घोटाळे करते, मग एखादा घोटाळा करून तुम्ही शेतकऱ्याचं हे करा ना.
मजुराचं पण बरोबर. शेतकऱ्याचं भलं करा.
तुम्ही एक घोटाळा केला तर एक वर्षभर तुम्ही हे करता ना,
बरोबर.
बरोबर.
नाही का? एक घोटाळा जर केला तर तुम्ही शेतकऱ्या वर्षभर बिचारा शेतकरी अख्खे एक त्यांचा घोटाळा अख्खे भारतातले जेवढे शेतकरी तेवढे खातील, त्यांचा एवढा एकच घोटाळा राहतो. मग तुम्ही असा एक घोटाळा करा ना शेतकऱ्यांसाठी, काय फरक?
बरोबर आहे ना.
शेतकऱ्यांसाठी काय फरक पडतो?
तुम्ही इतके घोटाळे करता, शेतकऱ्यांसाठी करा एक घोटाळा. द्या शेतकऱ्यांच्या कांद्याला 10,000 रुपये भाव द्या ना कांद्याला, काय फरक, द्या बांधून.
बरोबर. बरोबर.
मकाला मध्यंतरी बाजार काय होते 700-800 700-800 रुपये.
700 रुपये क्विंटल.
मागचे किती होते? 1800 रुपये, 1900, 2000 रुपये भाव होते.
हम्म.
द्या ना शेतकऱ्याच्या मकाला तीन साडे जास्त जास्त अपेक्षा नाही करते आम्ही, 3-3.5 हजाराचीच अपेक्षा करतो.
बरोबर.
त्यांनी द्या दे भाव बांधून द्या. कोथिंबिरीला द्या 15-16 रुपये. नका देऊ तुम्ही आम्हाला एवढी जुडी, जुडी एवढी नका देऊ, पण सर्राईच शेतकऱ्याला 15 रुपये 16 रुपये जुडी तर द्या. खाऊ द्या ना शेतकऱ्या पण. शेतकरी खाल्ला तर बाकीचे खातील. जर माझा बापच जर उपाशी असेल आणि त्याच्यातलीच जर घास.
आणि नाही नाही, मेन महत्त्वाचा मुद्दा, सरकारी ऑफिसात जे काम अडलेले असतील. मित्रांनो, मी एक विषय मांडू इच्छितो. आपण कुठल्या ग्रामपंचायतीपासून तर कुठल्या पण ऑफिसपर्यंत जाता आणि प्रत्येक गोष्टीसाठी जर तुमचं एक काम छोटं सहीचं जरी असेल तर तुम्हाला 100 चक्रा मारावं लागतं. याच्यानंतर या भाडव्यांना मी एकच सांगू शकतो, जर 100 चक्र जर मारायला लावलं ना तर आमच्या इतकं वाईट कोणी नसणार आहे. एक छोटंसं किरकोळ काम एक सही करायसाठी जर तुम्हाला, अरे लाज खाताच तुम्ही, नंतरून मागून घेऊन खाताच, हे आम्हाला पण मग कळतं, सगळ्या जगाला या गोष्टी कळतात. पण तुम्ही चक्र मारायचे काम काय, तुम्हाला पेमेंट भेटतं ना तेवढंच खान, तेवढंच खुश राहा. प्रत्येक गोष्टीत गरीबाला चक्र मारायला लावू नका, कारण बिचाराचं पोट पाणी चाललेलं असतं, तो कसं तरी तजवीज करून त्या ऑफिसपर्यंत येतो, 100-50 रुपये खर्च करतो, काहीतरी त्याचं चालतं त्याच्यावरती. पण तुम्ही जर 2 दिवसाचं त्याचं अन्नाचं जर पैसा जर तुम्ही चक्र मारून त्याला घालवायला लावता, उपयोग काय त्या गोष्टींचा? बोला तुम्ही ह्याच्यावर. झालं नाही पाहिजे.
सगळ्यात मेन मुद्दा आता रघुभाऊने जे सांगितलं, या भडव्यांनी जर येणाऱ्या काळामध्ये अनेक अधिकारी असतील, अनेक हे असतील, लोकांचे जे जे लोक आहेत, ज्या ज्या प्रश्न आहेत, या प्रश्नावर एका कामासाठी जर 10 चक्रा मारायची वेळ जर येत असेल ना, आणि हे जर खात असतील तर यांनी यांचे मुसके आवरावे, अन्यथा येणाऱ्या काळात दलित आदिवासी क्रांती दलाचा प्रत्येक कार्यकर्ता हा त्यांना चांगल्याच प्रकारे धडा शिकवल, असा मी जाहीरपणे आणि प्रकटपणे सांगू इच्छितो.
पदाधिकारी.
यांना रेशन कार्ड खायचं असेल तर 2,500-3,000 रुपये द्यावा लागतात. जातीचे दाखले काढायचे असेल तर 1,500-1,600 रुपये द्यावा लागतात. घरकुल करायचं असेल तर 10,000 ते 20,000 रुपये द्यावा लागतात. यांच्या बापांची पेंड आहे का एवढे पैसे त्यांना त्या ठिकाणी द्यायचे? यांना गव्हर्नमेंट का पैसे देत नाही का?
गव्हर्नमेंट.
हे जर सरकारी नोकर आहे तर यांनी यांच्या अवकातीत राहून काम करावा, अन्यथा यांची जागा यांना दाखवल्याशिवाय आम्ही राहणार नाही, असा निर्भीडपणे दलित आदिवासी क्रांती दलाचा प्रत्येक कार्यकर्त्याची भूमिका ही रोख आणि ठोकचीच असेल, हे मी जाहीरपणे सांगू इच्छितो. हे ना आता रघुभाऊ त्यांचे हे करतील. हां.